जिंकेल म्हटल्यानंतर तर इंडिया आलेच, कारण अं, इंडिया पाकिस्तान रायव्हलरी जी आपण मॅच आतापर्यंत बघत आलेलो आहे, त्यामध्ये इंडिया म्हणजे त्यांना काही चॅलेंजेस नाही.
हा.
त्यांना ही जी टीम पाकिस्तान हे कुठेच इंडियाच्या अगेन्स्ट मध्ये बसत नाही.
म्हणजे महादेवाचा आशीर्वाद त्यांना लागेल आणि टीम इंडिया जिंकेल आपली. आपला बेस्ट बॉलर आहे बुमराह, परत अक्षर पटेल आहे, ते त्यांचे टॉप ऑर्डर डिस्ट्रॉय करतील.
T twenty विश्वचषकाचा अ, थरार जगभरात आपण पाहायलाच मिळतोय. मात्र आपण जर पाहिलं तर आज मुख्य दिवस म्हणजे भारत आणि पाकिस्तान मॅच होणार आहे. भारत पाकिस्तान मॅच होईल का नाही याच्यात अ, अनेक शंका होत्या. भारत पाकिस्तान सोबत खेळेल नाही खेळेल, मात्र आता ही मॅच अ, श्रीलंकेला होणार आहे आणि अ, नक्कीच आपण जर पाहिलं तर प्रत्येक अ, क्रिकेट प्रेमींमध्ये आता उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळते. आपण संभाजीनगरामध्ये आहोत आणि संभाजीनगरातील अ, हे मैदान आहे. ते आपण जर पाहिलं तर जे क्रिकेट प्रेमी आहेत, ते नवीन खेळाडू आहेत, ते क्रिकेट खेळाडू काही क्रिकेटर्स आहेत, काही क्रिकेट प्रेमी आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेऊया. काय वाटतं आज अ, कोण जिंकेल आणि अ, काय चालेल आज?
जिंकेल म्हटल्यानंतर तर इंडिया आलेच, कारण अं, इंडिया पाकिस्तान रायव्हलरी जी आपण मॅच आतापर्यंत बघत आलेलो आहे, त्यामध्ये इंडिया म्हणजे त्यांना काही चॅलेंजेस नाही.
हा.
त्यांना ही जी टीम पाकिस्तान हे कुठेच इंडियाच्या अगेन्स्ट मध्ये बसत नाही. जर रायव्हलरी म्हटलं तर अं, सात एक असा स्कोर आहे आणि आजचा जो मॅच होणार आहे तर इंडिया जिंकेल असं आम्हाला वाटतं. आणि त्यामध्ये जर इंडियाचे प्लेयर्स बघितलं तर बीस्ट मोड मध्ये सर्व प्लेअर आहे. Abhishek Sharma one of the greatest hitter असं म्हणता येईल या जनरेशन मध्ये. त्यानंतर अं, त्याच्याकडनं जर अं, त्याची विकेट जरी गेली तरी ईशांत शर्मा अं, ई- ईशान किशन आहे, त्यानंतर अं, संजू श्याम संजू सॅमसन आहे, त्यानंतर सूर्या आहे, हार्दिक पांड्या आहे. तर इंडियाचे प्लेअर एकदम म्हणजे छान खेळणार आहे आज प्लेअर.
बरं, काय चालेल आज? फास्ट बॉलिंग चालेल का स्पिन बॉलिंग चालेल?
बॅटिंग मध्ये जर बॅटिंग डिपार्टमेंट म्हटलं तर त्यामध्ये अं, सगळे म्हणजे आठ बॅट्समॅन आहेत आणि सर्वजण म्हणजे खेळण्याचे एकदम अ- अं, कुठलीही कंडिशन असेल, कुठलाही बॉलर असेल, बॅटर्स एक नंबर बॅटिंग करणार, त्यात तर काही शक नाही. एक नंबर त्यांची बॅटिंग असेल. बॉलिंग पण तेवढीच छान आहे. वरुण चक्रवर्ती मिस्ट्री बॉलर आहे, त्याची बॉल म्हणजे बॅट्समॅनला समजणं खूपच अवघड आहे. आणि सोबत तर बेस्ट बॉलर बुमरा पण आहे, हर्षदीप पण आहे. बॉलिंग डिपार्टमेंट पण छान आहे.
बरं, काय वाटतं आज कोणाचा हवा चालेल, कोणाची जादू चालेल?
हार्दिक पांड्या. हार्दिक पांड्याची बॅटिंग आणि बॉलिंग दोन्ही बघायला तर मजा येणारच आहे, पण मॅच खूप छान होणार आणि अं, इंडिया जिंक- जिंकणारच शेवटी ते इंडिया.
हार्दिक पांड्या. बर. बरं, असं बोललं जातं तिथलं वातावरण थोडं हे असल्यामुळे स्पिनिंग चालण्याची जास्त शक- शक्यता आहे.
पिच
स्पिन पिच जरी असेल सर, तर इंडियाला चॅलेंज नाहीये.
बर.
इंडिया कुठल्याही पिच वरती चांगल्या प्रकारेच खेळतो आणि पाकिस्तानला पुन्हा एकदा दाखवून देणारच आपण की आपण काय खेळतो.
बर. बर बर त्यांचा एक प्लेअर आहे बघा, तो थोडं अशी अशी मान करून आपल्या प्लेअरला खुणवत असतो. तो आता म्हणतोय की आम्हीच जिंकू. काय वाटतं तुम्हाला, त्याची हवा चालेल?
अब्रार, अब्रार.
हा, नाही, ओके.
नाही, त्याची नाही चालणार.
कोण कोण खेळेल आपल्याकडून, कोण खेळेल?
हार्दिक पांड्या.
हार्दिक पांड्या. अं, नक्कीच आपण पाहिलं तर आपल्यासोबत काही छोट्याले हे खेळाडू सुद्धा आहेत. कोणता प्लेअर तुझा आवडता आहे?
रोहित शर्मा.
रोहित शर्मा. पण तो आहे का आज?
नाही.
आज नाही. मग दुसरा कोणता प्लेअर चालेल असं वाटतं?
हार्दिक पांड्या.
हार्दिक पां- पांड्या चालेल. बरं, आपली प्लेअर कसे आहेत आपले? पाकिस्तानचे चांगले आहेत का आपले चांगले आहेत?
आपले इंडियाचे.
बर. अं, दुसरीकडे आपण पाहिलं तर पाकिस्तानकडे फास्ट बॉलरची खूप मोठ्या प्रमाणात आपण पा- जगभरात त्यांची एक चर्चा असते की फास्ट बॉलर खूप अं, चांगले आहेत त्यांचे. काय वाटतं, त्यांचे फास्ट बॉलर चालतात?
मला तरी वाटतं आपल्या इंडियन टीम समोर त्यांचे फास्ट बॉलर काहीच नाहीत. स्टार्टिंगला ओपनिंग जोडी आपली अभिषेक शर्मा आणि ईशान किशन हे आहेत.
हं.
आणि अं, खरं पाहायला गेलं तर आज महादेवाचा आशीर्वाद पण लाभेल त्यांना. आज महाशिवरात्री निमित्त म- म्हणजे महादेवाचा आशीर्वाद त्यांना लागेल आणि टीम इंडिया जिंकेल आपली. आपला बेस्ट बॉलर आहे बुमराह, परत अक्षर पटेल आहे, ते त्यांचे टॉप ऑर्डर डिस्ट्रॉय करतील.
बर बर मागचा जो अं, अं, गोष्टी बघितल्या आपण तर भारत पाकिस्तान मॅच मध्ये बहुतांश वेळा भारत जिंकलेला आहे. आता सध्या ती परिस्थिती आहे का की भारत फॉर्म मध्ये आहे का सध्या?
आपला भारत सध्या खूप फॉर्म मध्ये आहे, वर्ल्ड कप जिंकण्याच्या तयारीत आहे सध्या भारत.
बर. अं,
आणि सध्या तरी मला वर- मला वाटतं फक्त एक साऊथ आफ्रिका टीम अशी आहे की जी भारताला टक्कर देऊ शकते या वर्ल्ड कप मध्ये.
हं. बर बर अं, कोणता प्लेअर तुझा आवडता आहे?
रोहित शर्मा.
पण तो तर नाही आज.
तो नाहीये, पण तरी पण म्हटलं तर इंडियाला आता टसल द्यायला कोणी नाहीये.
हा. बर.
आणि अभिषेक शर्मा खेळतोय, सूर्यकुमार यादव आहे आणि खूप असे प्लेअर आहेत की ते खेळू शकतात म्हणून.
हा. बर. हा. बर बर बरं, आपल्या बॅटिंग चांगली चालेल का बॉलिंग चांगली चालेल, कोणतं चांगलं आहे यावेळेस?
इंडियाचं म्हटलं तर दोन्ही बी चांगलेच आहेत.
हं. बर.
इंडिया बॉलिंग बी करते, इंडिया बॅटिंग बी करते, दोन्ही बी.
हा. बॉलिंग मध्ये कोण चांगलं आहे?
बॉलिंग मध्ये तर बुमराह, कुलदीप यादव, अर्शदीप, चक्रवर्ती,
इकडे चांगले बॅट्समन आहेत ना, तो त्यांचा कप्तान आहे, त्याचं नाव काय?
बाबर आझम.
बाबर आझम. तो तो खेळेल का?
तो तर सध्याला तर नाही वाटत आहे, कारण की मॅचेस बघितल्यात त्याच्यामुळे तर नाही वाटत.
बर. बर बर अं, नक्कीच आपण पाहिलं तर या क्रिकेट प्रेमींच्या काही प्रतिक्रिया होत्या आणि नक्कीच या हा मॅच सुद्धा अं, भारतच जिंकेल असं सर्वांचं म्हणणं आहे. अं, छोटाले हे खेळाडू आहेत, काही मोठाले आहेत, मात्र सगळ्यांचं एवढंच म्हणणं आहे की आजचा मॅच हा भारतच जिंकेल. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.